Good morning friends. Hi students. मागच्या व्हिडिओमध्ये आपण उत्पन्न आणि खर्च खात्याची वैशिष्ट्ये बघितली. आत्ता आपण बघणार आहोत प्राप्ती आणि शोधन खाते आणि उत्पन्न आणि खर्च खाते याच्यातील फरक. प्राप्ती आणि शोधन खाते आणि प्राप्तीमध्ये काय मिळालेलं रक्कम आणि शोधनमध्ये केलेलं पेमेंट आणि उत्पन्न म्हणजे पण मिळालेला खर्च. मग आता काय फरक आहे याच्यात, तर ते आपण बघणार आहोत. प्राप्ती आणि शोधन खात्याचे स्वरूप रोख खात्यासारखे असते, तर उत्पन्न आणि खर्च खात्याचे स्वरूप नफा तोटा खात्यासारखे असते. म्हणजे प्राप्ती आणि शोधन खाते हे रोखसारखे नसतं, तर त्याच्यामुळे याला वास्तविक खात्याचा नियम लागू होतो आणि उत्पन्न आणि खर्च खात्याला अभिहित खात्याचा नियम लागू होतो. दुसरा मुद्दा, प्राप्ती आणि शोधन खात्यात विशिष्ट अवधीतील रोख सर्व प्राप्ती आणि शोधनाचे व्यवहार एका पत्रकात लिहिणे हा उद्देश असतो. म्हणजे जी काही विशिष्ट पिरियडमध्ये प्राप्त झालेली रोख आहे ती इथे लिहिण्यात येतो. तर उत्पन्न आणि खर्च खात्यात विशिष्ट कालावधीतील केवळ आगम खर्च आणि आगम उत्पन्नाचे व्यवहार लक्षात घेऊन खर्च आणि उत्पन्नाचे आधिक्य काढणे हा उद्देश असतो. म्हणजे फक्त आगम स्वरूपाचे खर्च जे आहे ते उत्पन्न आणि खर्च खात्यात लिहिण्यात येतात आणि आधिक्य हे काढलं जातं. तिसरा मुद्दा, प्राप्ती आणि शोधन खात्यात भांडवली आणि आगम रोख प्राप्तीचा विचार केला जातो. मग ती प्राप्ती कुठलीही असो, आगम असो की भांडवली असो, प्राप्ती आणि शोधन खात्यामध्ये त्याचा विचार केला जातो. पण उत्पन्न आणि खर्च खात्यात केवळ आगम उत्पन्न आणि खर्चाचाच विचार केला जातो. पुढला मुद्दा, या खात्याची सुरुवात म्हणजे कुठल्या प्राप्ती आणि शोधन खात्याची सुरुवात प्रारंभिक रोख किंवा बँक शिल्लक, तर शेवट पण रोख शिल्लक आणि बँक शिल्लकनी होतो. म्हणजे सुरुवातीची जी रोख आहे ती पण नोंदवण्यात येते नावे बाजूला आणि शेवटची रोख पण नोंदवण्यात येते जमा बाजूला. म्हणजे सुरुवातही रोख किंवा बँक शिल्लकनी होतो आणि शेवट पण रोख किंवा बँक शिल्लकनी होतो. तर उत्पन्न आणि खर्च खात्यात असं कुठलंही आधिक्य लिहिलं जात नाही, कारण ते तिथे आधिक्याचा प्रश्नच येत नाही, ते नफा तोटा खात्यासारखं असतं, त्याच्यामुळे आधिक्य कुठे लिहिलं जात नाही. तर हे आधिक्य मग कुठे लिहायचं, तर ते ताळेबंदात स्थानांतरित करण्यात येतं. पुढला मुद्दा आहे, प्राप्ती आणि शोधन खात्यात मागील, चालू, पुढील अशी कोणत्याही अवधीतील रोख प्राप्ती जर चालू वर्षात मिळाली असेल तर तिचा समावेश होतो. प्राप्ती आणि शोधन खात्यात रोख मिळाली, मग ती मागल्या वर्षीची आहे, पुढल्या वर्षीची आहे की या वर्षीची आहे असा विचार न करता मिळाली, प्राप्त झाली म्हणून ती नोंदवण्यात येते. तर उत्पन्न आणि खर्च खात्यात केवळ चालू वर्षातील उत्पन्नाचाच विचार केला जातो. पुढल्या वर्षीची असेल तरी लिहिल्या जाणार नाही, मागल्या वर्षीची असेल तरी लिहिल्या जाणार नाही. फक्त या वर्षाची जी एवढी रोख मिळाली असेल ती लिहिली जाईल. मग ती प्रत्यक्ष मिळालेली असो किंवा नसो तरीसुद्धा लिहिले जाईल. प्राप्ती आणि शोधन खाते. पुढला मुद्दा बघू. अदत्त, पूर्वदत्त, येणे, पूर्वप्राप्त अशा प्रत्यक्षात न घडलेल्या व्यवहारांचा या खात्यात समावेश केला जात नाही. म्हणजे जे पेमेंट केलं नाही आहे किंवा आधीच दिलेलं आहे किंवा काही पैसे येणे आहे, काही ॲडव्हान्समध्येच मिळाले, अशा कुठल्याही व्यवहारांचा समावेश होत नाही. फक्त जे प्रत्यक्ष पैसे मिळतात किंवा जे प्रत्यक्ष खर्च होतात त्याची नोंद प्राप्ती आणि शोधन खात्यात केली जाते. तर उत्पन्न आणि खर्च खात्यात चालू वर्षात घडलेल्या सर्वच समायोजनांचा विचार करून चालू वर्षाचे आगम उत्पन्न व आगम खर्च निश्चित केला जातो. म्हणजे एक तर आगम खर्च आणि आगम उत्पन्नच नोंदवलं जातं आणि अदत्त, पूर्वदत्त, येणे, पूर्वप्राप्त अशा सगळ्याचा म्हणजे या वर्षीशी संबंधित जे काही खर्च किंवा उत्पन्न असो, प्रत्यक्ष मिळालेलं असो किंवा प्रत्यक्ष खर्च झालेला नसो, या वर्षीचा खर्च मागल्या वर्षी मिळाला असेल तर तोही नोंदवण्यात येतो. पुढला मुद्दा, या खात्याच्या डाव्या बाजूवर रोख प्राप्ती तर उजव्या बाजूला रोख शोधनाचे व्यवहार लिहिले जातात. कशाच्या? प्राप्ती आणि शोधन खात्याच्या. कारण प्राप्ती आणि शोधन खातं हे रोख खात्याचं स्वरूप आहे. तर जी काही रोख प्राप्त होते ती प्राप्ती बाजूला म्हणजे नावे बाजूला किंवा डाव्या बाजूला नोंदवण्यात येते आणि जे काही पेमेंट केलं असेल ते सगळं जमा बाजूला म्हणजेच उजव्या बाजूला लिहिण्यात येतं. तर उत्पन्न आणि खर्च खात्यात उत्पन्न आणि खर्च खात्याच्या नावे बाजूला सर्व आगम खर्च आणि जमा बाजूला सर्व आगम उत्पन्न लिहिलं जातं. कारण हे अभिहित खात्याचं स्वरूप आहे, नफा तोटा खात्यासारखं असतं, म्हणून जे सगळे खर्च आहेत ते नावे बाजूला लिहिले जातात आणि उत्पन्न सगळं जमा बाजूला लिहिलं जातं. पुढला मुद्दा, या खात्यावर नेहमीच अंतिम रोख किंवा बँक शिल्लक निघते. कुठल्या प्राप्ती आणि शोधन खात्यावर? नावे शिल्लक किंवा स्वयंसंतुलन, काही ना काहीतरी निघते ना, तर एक तर ते खातं स्वयंसंतुलित होतं. तर उत्पन्न आणि खर्च खात्यावर नावे बाजू मोठी असेल तर खर्चाचे उत्पन्नावरील आधिक्य निघते. म्हणजे खर्च जास्ती असेल तर खर्चाचं आधिक्य, आणि जमा बाजू म्हणजे उत्पन्न जास्ती असेल तर उत्पन्नाचे खर्चावरचं आधिक्य निघते. प्राप्ती आणि शोधन खाते या खात्यात आगम आणि भांडवली प्राप्ती आणि शोधनाचा समावेश असतो, त्यामुळं एकूण आर्थिक स्थितीचा अंदाज येतो. किती प्राप्ती झाली, किती पैसे आले टोटल, मग ते भांडवली असो की आगम असो, किती पैसे आले याचा अंदाज येतो. तर उत्पन्नाने आणि खर्च खात्याबरोबर ताळेबंद जोडणं आवश्यक असतं, कारण त्या खात्यावरून केवळ उत्पन्नाचे स्वरूप लक्षात येते, आर्थिक स्थितीचा अंदाज येत नाही. आर्थिक स्थिती कळण्यासाठी या उत्पन्न आणि खर्च खात्याबरोबर ताळेबंद जोडणं आवश्यक असतं. हा झाला प्राप्ती आणि शोधन खाते आणि उत्पन्न आणि खर्च खाते यातला फरक. आता आपण बघणार आहोत उत्पन्न आणि खर्च खाते कसं तयार केलं जातं. अव्यापारी संस्था पहिल्यांदा प्राप्ती आणि शोधन खाते तयार करतात आणि त्याच्या आधारे उत्पन्न आणि खर्च खातं तयार करतात. या प्रक्रियेलाच प्राप्ती आणि शोधन खात्याचं उत्पन्न आणि खर्च खात्यामध्ये रूपांतर करणं असं म्हणतात. आता काय करायचं याच्यासाठी? तर सगळ्यात पहिल्यांदा प्राप्ती आणि शोधन खात्यातील प्रारंभिक शिल्लक आणि अंतिम शिल्लक ही विचारात घ्यायची. उत्पन्न आणि खर्च खात्याची प्रारंभिक शिल्लक आणि अंतिम शिल्लक रोख शिल्लकाशी प्राप्ती आणि शोधन म्हणजे प्राप्ती आणि शोधन खात्याची सुरुवातीची शिल्लक आणि अंतिम शिल्लक दाखवलेली आहे, त्याचा उत्पन्न आणि खर्च खात्याशी संबंध नसतो. म्हणून प्राप्ती आणि शोधन खात्याच्या नावे बाजूला दिसणारी प्रारंभिक शिल्लक आणि जमा बाजूला दिसणारी अंतिम शिल्लक उत्पन्न आणि खर्च खातं करताना विचारात घ्यायची नाही आहे. दुसरं आहे भांडवली स्वरूपाची प्राप्ती. प्राप्ती आणि शोधन खात्याच्या नावे बाजूवर दिसणारी भांडवली स्वरूपाची प्राप्ती उत्पन्न आणि खर्च खातं तयार करताना विचारात घ्यायची नसते. कारण काय? कारण उत्पन्न आणि खर्च खात्यात फक्त महसुली स्वरूपाच्या प्राप्तीचाच समावेश करायचा असतो.
म्हणजे आपण बघितलं की प्राप्ती आणि शोधन खात्यात कुठलीही प्राप्ती लिहिल्या जाते, पण उत्पन्न खर्च खात्यात फक्त महसुली प्राप्ती लिहिली जाते. भांडवली स्वरूपाचा खर्च हा पण नोंदविण्यात येत नाही. प्राप्ती आणि शोधन खात्यात भांडवली खर्चाची नोंद जमा बाजूला असते. उत्पन्न खर्च खात्यात फक्त आगम खर्चाचीच नोंद करायची असते. म्हणून प्राप्ती आणि शोधन खात्यातील भांडवली खर्च हा उत्पन्न आणि खर्च खाते तयार करताना विचारात घेण्यात येत नाही. पुढला मुद्दा आहे, प्राप्ती व शोधन खात्यात आगम स्वरूपाची खर्चाची आणि आगम स्वरूपाच्या उत्पन्नाची जी पदं असतात, ज्या रकमा दर्शविलेल्या असतात, त्यात काही समायोजना कराव्या लागतात. तर त्या कुठल्या कुठल्या समायोजना आहेत? तर अदत्त व्यय. अदत्त म्हणजे न दिलेला खर्च. एखाद्या पदावर खर्च करण्यात आला असेल परंतु त्याबद्दल रोख दिली नसेल तर त्यासंबंधीची नोंद आगम व शोधन खात्यात दिसणार नाही. परंतु उत्पन्न आणि खर्च खातं तयार करताना देय झालेला परंतु न दिलेल्या खर्चाचा अदत्त व्यय विचार केला जाणार नाही, तर चालू वर्षातील विशिष्ट पदावरील वास्तविक खर्च किती ते कळणार नाही. म्हणजे विचार केला नाही तर किती हे दिला आहे तर वास्तविक खर्च किती झाला ते कळणार नाही. म्हणून अदत्त खर्चाची रक्कम संबंधित खर्चाच्या पदात मिळवून दाखवावी लागते. म्हणजे अदत्त खर्च आला तर तो काय करायचा आहे, आपल्याला ॲड करायचा आहे. आगाऊ भरलेला खर्च म्हणजे ॲडव्हान्समध्ये पेमेंट केलं असेल तर प्राप्ती आणि शोधन खात्यात एखाद्या खर्चाच्या पदावर रोख स्वरूपात दिलेली असेल तर तिचा उल्लेख करण्यात आलेला असतो. म्हणजे आगाऊ दिली असेल रोख तर त्याचा उल्लेख करण्यात येतो. कशात? प्राप्ती आणि शोधन खात्यात. परंतु उत्पन्न आणि खर्च खातं तयार करताना आगाऊ भरलेला खर्च विचारात घेत नाही. म्हणून आगाऊ भरलेल्या खर्चाची रक्कम संबंधित पदावरील रकमेतून वजा करण्यात येते आणि उत्पन्न खर्च खात्यात म्हणजे जेव्हा तो खर्च दाखवला असतो त्याच्यातून आगाऊ भरलेली रक्कम काय रक्कम वजा करून उरलेली रक्कम दाखवण्यात येते. तिसरं आहे, प्राप्ती आणि शोधन खात्यात येणे झालेले परंतु प्रत्यक्ष रोख स्वरूपात न मिळालेली उत्पन्न विचारात घेतले जात नाही. म्हणजे जे उत्पन्न मिळालंच नाही त्याचा विचार प्राप्ती आणि शोधन केला जात नाही, परंतु अशा प्रकारचं हे उत्पन्न हिशोबात घेतल्याशिवाय उत्पन्न आणि खर्च खात्याचा उद्देश साध्य होत नाही. म्हणून काय करायचं, तर उत्पन्न खर्च खात्यात उत्पन्नाचे एखादं पद लिहिताना त्या पदाबद्दल प्राप्ती आणि शोधन खात्यात जेवढी रक्कम दर्शवली असेल तिच्यात येणे असलेली रक्कम काय करायची, मिळवायची आहे. आगाऊ मिळालेले उत्पन्न. पुढला मुद्दा आहे आगाऊ मिळालेले उत्पन्न. एखाद्या उत्पन्नाबद्दल पुढील वर्षात म्हणजे पुढील वर्षाचं रक्कम याच वर्षात मिळाली असेल तर तिचा प्राप्ती आणि शोधन खात्यात विचार केला जातो, परंतु आगाऊ मिळालेल्या रकमेचा चालू वर्षाच्या उत्पन्नाशी संबंध नसल्यामुळे उत्पन्न आणि खर्च खाते करताना पुढील वर्षासाठी आगाऊ मिळालेली रक्कम संबंधित उत्पन्नाच्या पदातून वजा करून लिहिण्यात येते. पुढलं, मागील वर्षात देणे असलेल्या खर्चाचे चालू वर्षात शोधन केले. मागल्या वर्षी पेमेंट करायचं होतं पण ते केलं नाही, या वर्षीच केले, तर प्राप्ती आणि शोधन खात्यात हे दाखवलं जातं, पण मागील वर्षाबद्दल देणे असलेला एखादा खर्च चालू वर्षात दिला असेल तर त्याची नोंद प्राप्ती आणि शोधन खात्यात झालेली असते, परंतु उत्पन्न आणि खर्च खाते तयार करताना असा खर्च संबंधित खर्चाच्या पदातून वजा करून दाखवण्यात येतो. नंतर आहे मागील वर्षात येणे असलेल्या उत्पन्नाची चालू वर्षात प्राप्ती. मागील वर्षात एखादा पैसा मिळायचा होता पण तो मागल्या वर्षी नाही मिळाला, मागील वर्षाचा पैसा या वर्षी मिळाला, तर तिचा उल्लेख प्राप्ती आणि शोधन खात्यात झालेला असतो, परंतु उत्पन्न आणि खर्च खात्याचा मागील वर्षाशी उत्पन्नाशी संबंध नसल्यामुळे उत्पन्न आणि खर्च खातं तयार करताना संबंधित उत्पन्नाच्या पदातून मागील वर्षाबद्दल मिळालेली रक्कम मायनस करण्यात येते. हे झालं उत्पन्न आणि खर्च खाते.
कसं तर आता प्राप्ती आणि शोधन खात्यावरून उत्पन्न आणि खर्च खाते करताना काय करायचं? तर पहिल्यांदा आहे प्राप्ती आणि शोधन खात्यात दर्शविलेली वर्षारंभीची रोख आणि बँकेतील शिल्लक, म्हणजे वर्षाच्या सुरुवातीची रोख आणि बँक शिल्लक आणि वर्षाच्या अखेरची रोख आणि बँक शिल्लक विचारात घ्यायची नाही. म्हणजे जेव्हा प्राप्ती आणि शोधन खात्यावरनं उत्पन्न आणि खर्च खातं तयार करतो तेव्हा. दुसरा मुद्दा आहे आगम स्वरूपाच्या उत्पन्न आणि उत्पन्नाची पदे विचारात घ्यायची. फक्त आगम स्वरूपाचे उत्पन्न विचारात घ्यायचं आहे. भांडवली स्वरूपाची प्राप्ती आणि भांडवली स्वरूपाचे खर्च सोडून द्यायचे. फक्त आगम स्वरूपाचे उत्पन्न आणि खर्च विचारात घ्यायचा. तिसरा मुद्दा आहे फक्त चालू वर्षाशी संबंधित रकमाच विचारात घ्यायच्या. उत्पन्न आणि खर्च खाते तयार करताना फक्त चालू वर्षाशी संबंधित जे काही अमाऊंट आहे तेवढीच कन्सिडर करायची आहे. ज्या रकमांचा संबंध मागील वर्षाशी किंवा पुढील वर्षाशी आहे त्या सोडून द्यायच्या आहेत. त्याच्यानंतर आहे पूर्वदत्त व्यय, पूर्वप्राप्त आय, अदत्त व्यय, अप्राप्त आय, घसारा, अशोध्य ऋण इत्यादी जे आहेत त्याच्याबद्दल काही समायोजना कराव्या लागतात, काही ॲडजस्टमेंट कराव्या लागतात, काही प्लस मायनस करावं लागतं आणि मग ते लिहावं लागतं. मालमत्तेच्या विक्रीवरील नफा तोटा हिशोबात घ्यावा. मालमत्तेचं विक्रीवर समजा नफा झाला असेल तर तोही विचारात घ्यायचा आहे आणि तोटा झाला असेल तर तोही विचारात घ्यायचा आहे. पुढच्या याच्यात आपण बघू ताळेबंद कसा करतात. ठीक आहे, बाय.